नमस्कार सर्वांना, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज संडे होता आणि बाहेर जायचा काहीच प्लॅन नव्हता, कारण वरदला थोडंसं बरं वाटत नव्हतं. पण अचानक प्लॅन झाला आणि आम्ही इकडं गेम झोनला आलो. तर जम्पिंग जॉय असं म्हणून गेम झोन आहे, जे नवीनच झालेलं आहे आणि आम्ही एक दोन वेळेस रस्त्याने जाता येता पाहिलं होतं भोसरीला जाताना. तर आज बाहेर जायचा प्लॅन नव्हता, पण अचानकच प्लॅन झाला. घरातली सकाळची सगळी कामं आवरली आणि आम्ही असं ठरवलं की चला जाऊया बाहेर. पाऊस पण येत नव्हता आज सकाळी सकाळी, म्हणून आम्ही 10-11 वाजता चाललो गेम झोनला. इथं तिकीट वगैरे काढलं. त्यानंतर एक पॅरेंट्सना मुलासोबत आतमध्ये सोडतात, त्याच्यामुळं आपण आपल्या मुलावर लक्ष ठेवू शकतो. आणि आज संडे होता ना, म्हणून भरपूर गर्दी होती, कारण जवळ आहे, मॉलला जाण्यापेक्षा जवळ आहे, त्यामुळं भरपूर लोकं येतात. आणि इथलं इंटिरियर पण खूप छान होतं आणि आतमध्ये छान गेम होत्या सगळ्यांना खेळण्यासारख्या. तर मुलांसोबत पॅरेंट्स पण खेळू शकतात काही काही गेम ज्या आहेत त्या. तर वरदला इथं गेम खेळायला आणलं तर त्याला खूप आनंद झाला. सुरुवातीला त्याला सांगितलं नव्हतं आम्ही की गेम खेळायला जाणार आहे म्हणून, पण नंतरून इथं आल्याच्यानंतर त्यालाच कळलं की आम्ही जम्पिंग जॉयमध्ये आलो आहे. आणि इथं असे नोट्स पण दिलेली आहे. तर Varad इथं मस्त एन्जॉय करत आहे आणि त्याचे पप्पा आतमध्ये आहे त्याच्यासोबत लक्ष ठेवायला. आपल्या मुलांची जबाबदारी आपल्यावरच असते, आपणच लक्ष ठेवायचं असतं तिथं. तिथं आतमध्ये आपल्याला पण सोडतात. तर इथं खूप छान असं रंगीबेरंगी असतं, त्याच्यामुळे लहान मुलांना खूप भारी वाटतं गेम खेळायला. आणि इथं एंट्री करून घेतात आणि प्रत्येक गेम ही 45 मिनटं असते. काही गेम कमी सेकंदाच्या, कमी मिनटाच्या पण असतात. तर तिकीट जर म्हणसाल तर आपण काढू तसं आहे, अगदी 500 रुपयापासून आहे. पण प्रत्येक गेमची प्राईज इथं वेगळी आहे, म्हणजे प्रत्येक की त्याची प्राईस इथं कळते की किती आहे. तर Varad ह्या छोट्याशा गेमच्या झोनमध्ये खेळत आहे. तर इथं 400 रुपये तिकीट होतं आणि ही ॲक्टिव्हिटी होती. काही 15च्या वरती, एज 15च्या वरती होत असेल त्यांना काही गेम होत्या. तर हे जम्पिंग करण्याचं खूप छान होतं, इथं खूप मोठं होतं. तर इथं पण वरदने खूप एन्जॉय केलं, जम्पिंग जम्पिंग केलं आणि खूपच हॅप्पी होता. त्याचा दुखणं कुठल्या कुठं पळून गेलं इथं आल्याच्या नंतर गेम पाहून. आणि यामध्ये पण तो उड्या मारत होता आणि यावरती चालायचं होतं, पण तो काही चालायला तयार नव्हता, कारण तो छोटा असल्यामुळं भीत होता की नाही मी पडेल. त्याला सांगितलं की पडला तरी लागणार नाही क्यूबमध्ये, पण तरी पण नाही चालला तो त्यावरती. तो फक्त जम्प करत होता आणि क्यूबमध्ये पडत होता आणि क्यूब इकडून तिकडून टाकत होता. तर भरपूर सारे पालक आले होते. तर इथं 2 मजले आहेत, खाली एक आणि वरती एक. तर खालच्या सेशनला आमचं खेळून झाल्याच्यानंतर आम्ही आलो वरच्या सेशनमध्ये. तर वरच्या सेशनमध्ये अशा गेम होत्या ज्या की मॉलमध्ये पण असतात.
गाड्यांच्या वगैरे. तर ह्या पण Varadला खेळायच्या होत्या काही, म्हणून मग आम्ही इथं पण त्याला घेऊन आलो. तर याच्यातल्या बऱ्याचशा गेम ज्या आहेत त्या Varad याआधी पण खेळलेला होता. तर मुलांना कधी कधी असं गेम खेळायला नेलं ना की सैरा बाहेर पळतात, त्यांना खूप आनंद होतो गेम खेळायला. तर आम्ही Varadला कधी कधी आणत असतो, कारण त्याचं खूप चाललेलं असतं की मला गेम खेळायला जायचं आहे, गेम खेळायला जायचं आहे. आणि आता त्याला कळायला लागलं, गेम पण खेळता यायला लागल्यात, त्याच्यामुळं मग आम्ही त्याला घेऊन येतो. तर खालचं स्टेशन इथून असा दिसतो. तर हे खालच्या मजल्यावरचं आहे आणि हे वरच्या मजल्यावरचं आहे. इथं पण थोड्याशा गेम आहेत आणि इथं कॅन्टीन पण आहे, पण ते अजून चालू झालेलं नाही आहे. तर इथं Varad game खेळायला लागला आणि हॉर्स रायडिंगची गेम होती ती पण तो खेळल्यानंतर बाईकची गेम होती ती पण तो खेळला. त्यानंतर इथं जे आहे तर असं सिटिंग एरिया केलेला आहे. तर इथं बर्थडे पण सेलिब्रेट करू शकतो, तिथं पण तसं बनवलेलं आहे सेलिब्रेशनसाठी. तर आम्हाला नंतर भूक लागली, Varadला पण भूक लागली. मग आम्ही बाहेर येऊन वडापाव आणि Varadला डोसा घेतला. तर अशा प्रकारे संडेचा दिवस खूप छान गेला आणि Varadने पण खूप एन्जॉय केला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.